सीएम न्यूज आपल्या बातम्या आपलं चॅनेल रोख रोख निर्भीड व ताजा बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेल वर झाडाणी तालुका महाबळेश्वर हो येथील मौजे झाडाणी तालुका महाबळेश्वर हो येथील चंद्रकांत वळवी ज्येष्ठ आयुक्त गुजरात यांनी तसेच त्यांच्या तेरा जणांनी घेतलेल्या जमिनीबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी जो आव्हान मागवला त्यामध्ये तीन दोघ जण दोषी आढळले त्यामध्ये चंद्रकांत ओळवी अनिल वसावे आणि पियुष गोम भोंगीरवार या तिघांना नोटिसा दिल्या होत्या त्याप्रमाणे मान्य अप्पर जिल्हाधिकारी सातारा जिल्हा यांच्या कारणात न्यायालयीन सुनावणी झाली या सुनावणीला त्या वळवी वसावे आणि भोंगिरवार या तिघांच्या वतीन वतीने ॲडव्होकेट धनवडे यांनी वकीलपत्र सादर केलेलं आहे आणि माझ्या वतीने ॲडव्होकेट चंद्रकांत अशोक जाधव यांनी वकीलपत्र दाखल केलेलं आहे आजच्या सुनावणीमध्ये फक्त वकीलपत्र दाखल करून घेतलेलं आहे पुढील तारीख वीस जून ठेवलेली आहे सुनावणीची या सुनावणीमध्ये येताना सर्व कागदपत्रे घेऊन येण्याचे आदेश मान्य जिल्हाधिकारी के केले आहेत त्याचबरोबर झाडाली येथील अर्थिक्रम आनाली बांधकाम पाडणेकर कोणती कारवाई आज अगदी प्रशासनाने केलेली नाही त्याच्यामुळे जोपर्यंत प्रशासन त्यावर कारवाई करणार आहे तोपर्यंत माझी कुशाली चालूच राहणार आहे त्याचबरोबर वन्यजीव कार्यालय कराड यांनी गेल्या नऊ मेमध्ये दिलेल्या निवेदनावर आज तुम्ही कुठली कारवाई नाही केल्यामुळे वन्यजीव कार्यालयाने कुठल्याही प्रकारचं पत्रव्यवहार हो अथवा संपर्क अथवा समक्ष भेट न दिल्यामुळं जोपर्यंत हे माझे दहा विषय वन्यजीव कार्यालयाशी निगडीत आहेत ते जोपर्यंत भेटत नाहीत तोपर्यंत माझे हे आंदोलन चालूच राहणार